श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, येता येत्या सव्वीस मेला म्हणजे सोमवारी आलेली आहे शनी जयंती. दरवर्षी वैशाख अमावस्येला शनी जयंती साजरी केली जाते आणि या दिवशी शनी देवाची खास विशेष करून पूजा, सेवा, अर्चा करण्याची परंपरा देखील आहे. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक मंत्र आणि स्तोत्र पठण केले जातात. ज्योतिषशास्त्रातील नऊ प्रमुख ग्रहांपैकी शनी देवता हे एक आहे आणि शनी इतर ग्रहांपेक्षा खूप हळू चालते म्हणून त्यांना त्याला शनी असे म्हणतात. शनी ग्रह हा वायू तत्वाचा आणि पश्चिम दिशेचा स्वामी आहे. शनी देवाला न्यायाचे देवता देखील मानले जाते आणि शनिदेव हे आपल्याला आपल्या कर्मानुसार फळं जी आहे तर ती देत असतात आणि म्हणून शनीचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, शनी दोष दूर होण्यासाठी या दिवशी शनिदेवांची पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय, सेवा देखील केल्या जातात. सोमवार शनी जयंतीला तुम्ही काहीच नाही केले तरी चालेल, परंतु या झाडाला तुम्हाला नक्की स्पर्श करायचा आहे. ह्या झाडाला स्पर्श केल्यामुळे शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल. फक्त चोवीस तासात घरातील इडापिडा, नजर बाधा, सात पिढ्यांचं दारिद्र्य, दुःख, गरिबी हे नष्ट होईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होईल. तर असे कोणत्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. बघा मित्रमैत्रिणींनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही सोमवारी शनी जयंतीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही केव्हाही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा कधी तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये ह्या झाडाला स्पर्श करायचा आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये वृक्ष, वनस्पती, पर्व आणि नद्या यांना विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आध्यात्मिक दृष्टीने काही झाडे आणि वनस्पतींना देवी देवतांचं प्रतीक मानलं गेलं आहे आणि विशेष तिथींवरती आपण जर या झाडांची पूजा, सेवा, अर्चा केली तर देवांची पूजा करण्यासारखे आहे. शास्त्रात ही झाडे पूजनीय मानली जातात कारण त्यांच्यामध्ये देवी देवता निवास करत असतात असे मानले जाते की या वृक्षाची पूजा केल्याने देवतांचा कृपा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो आणि सुख समृद्धी नांदत असते. या वृक्षामध्ये एक दैवी शक्ती असते.
असते. आपण जेव्हा या झाडासंबंधित उपाय करतो, या झाडाला स्पर्श करतो, त्यावेळी ती दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होत असते. देवांचा कृपा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो आणि आपल्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात. जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण रात्रंदिवस धडपड, मेहनत, कष्ट करत असतो. परंतु कधी कधी आपण कितीही मेहनत केली, कितीही कष्ट केले आणि कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना, कष्टांना यश मिळत नाही. जर आपल्या कुंडलीतलं कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल, त्यापैकी जर तुम्ही जर शनी ग्रह हा कमकुवत असेल, शनीची साडेसाती असेल तर आपले कोणतेही काम पूर्ण होत नाही, कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही, सतत अडचणी अडथळे येत असतात, आपल्याला त्यांचा सामना करावा लागत असतो. आणि म्हणूनच जर आजच्या दिवशी जर आपण आजच्या दिवशी तुम्ही या झाडाला स्पर्श केला तर शनीची साडेसाती ही कायमची संपेल. त्याचबरोबर तुमच्या सर्व अपूर्ण इच्छा ह्या पूर्ण होतील, तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि प्रत्येक गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडेल. त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू तुम्हाला वारंवार त्रास देत असेल, शत्रू हा गुपित आहे, तुमच्यावरती गुप्तवार करत आहे किंवा तुमच्या घरच्याच आजूबाजूला अशी काही लोक आहेत ती तुमच्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल वाईट भावना आहे, वाईट विचार आहेत आणि ते तो तुमचा वाईट कसं होईल यासाठी ते खूप अतोनात प्रयत्न करत असतात. तर असा शत्रू त्रास, असा शत्रू नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अतिशय अत्यंत प्रभावी मानला जातो. कारण या दिवशी जर आपण शत्रू त्रास दूर होण्यासाठी काही उपाय जर केले, सेवा केली तर शनी महाराज त्यांचा त्याचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त करून देत असतात. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा, दरिद्रता ही कायमची दूर होईल, घरात पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. आणि म्हणून म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. उपाय करण्यासाठी सोमवती अमावस्येला म्हणजे शनी जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं मोहरीचं तेल जे आहे तर ते टाकायचं आहे. चिमूटभर काळे तीळ टाकून स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवी देवतांची नित्य पूजा करून घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये शनी महाराजांची मूर्ती आपण ठेवत नाही, म्हणून आपल्याला शनी देवाची पूजा ही मंदिरामध्ये जाऊन करायची आहे. परंतु इतर जे देवी देवता आहेत आपल्या देवघरामध्ये त्यांची पूजा करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण अगदी मंगलमय प्रसन्नमय करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता यामधलं पहिलं झाड आहे ते म्हणजे रुईचं झाड. रुईच्या झाडामध्ये साक्षात भगवान गणेश, माता लक्ष्मी आणि शनिदेव वास करत असतात आणि म्हणून या दिवशी एक लोटा भरून जल पाणी जे आहे तर आपल्याला घ्यायचं आहे. त्यामुळे त्यामध्ये थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहे आणि हे पाणी तुम्हाला रुईच्या झाडाजवळ अर्पण करायचं. आता शक्य असेल तर तुम्ही एखादा दिवा देखील तिथे लावू शकता, मनोभावे पूजा अर्चा करू शकता. नसेल शक्य तर मग तुम्ही नुसतं दोन अगरबत्ती लावल्या तरीही चालेल. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून शनिदेवांचं नामस्मरण करायचं आहे आणि आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. यानंतर तुम्हाला या रुईच्या पानाची फुलं पानाची फुलं तर, तर ती तोडायची आहेत आणि ही फुलं घेऊन तुम्हाला शनी मंदिरामध्ये जायचं आहे. या दिवशी जो व्यक्ती शनिदेवाला भक्तिभावाने निळ्या रंगाच्या रुईच्या फुलांची माळ अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व संकट, बाधा, शत्रू हे नष्ट होतात. ही रुईची फुले तुम्ही अर्पण केल्यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळा शनी सूत्राचं पठण करायचं आहे किंवा ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड. या शमीची फुलं ही देखील शनिदेवाला अतिशय अत्यंत प्रिय आहेत. या दिवशी तुम्हाला एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे, तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुम्ही घेऊ शकता आणि या शमीच्या झाडाखाली तुम्हाला लावायचं आहे. हे पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करून झाल्यानंतर सात प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहे. प्रदक्षिणा केल्यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून तुमच्या मनातील जी काय कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि यानंतर ही शमीची फुलं जी असतात तर ती आपल्याला तोडायची आहे आणि ही फुलं घेऊन तुम्हाला जवळपास जिथे कुठे शनी महाराजांचं मंदिर असेल तिथे जायचं आहे आणि शनिदेवांना ही फुलं अर्पण करायची आहे. आता जर तुमच्या घराजवळ कुठे जवळपास शनी मंदिर नसेल तर तुम्ही ही फुलं घेऊन मारुती रायाच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊ शकता आणि अर्पण करू शकता. शनिदेवाच्या शनिदेवाने स्वतः सांगितले आहे की जो व्यक्ती हनुमान रायाची पूजा करेल त्याला मी प्रसन्न होईल आणि म्हणून तुम्ही जर शनी मंदिर जवळपास नसेल तर मारुतीला सुद्धा ही फुले अर्पण करू शकता. ही फुले अर्पण केल्यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळा शनी स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा हनुमान चालीसा पठण करायचे आहे आणि आपली जी काय मनातील इच्छा आहे तर ती तुम्हाला सांगायची आहे. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड. ज्या जास्वंदीला लाल रंगाची फुलं येतात तर ती लाल रंगाची फुलं ही शनी महाराजांना अतिशय अत्यंत प्रिय आहेत असं म्हणत म्हटलं जातं की या शनी जयंतीला या झाडामध्ये साक्षात शनी महाराज निवास करतात आणि म्हणून या दिवशी जो व्यक्ती या झाडाची पूजा करून लाल जास्वंदाची फूल शनी महाराजांना अर्पण करतो त्या व्यक्तीला व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. आणि म्हणून तुमच्या घराजवळ लाल जास्वंदीचं फुलाचं झाड असेल त्या झाडाला एक लोटा पाणी अर्पण करून त्या झाडाचे तुम्हाला लाल रंगाची जी फुलं आहेत तर ती तोडून घ्यायची आहे आणि ही फुलं तुम्हाला शनिदेवांना किंवा मारुती रायाला अर्पण करून तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. यानंतर समोरचं झाड आहे ते म्हणजे अपराजिता. आता अपराजिताला गोकर्ण गोकर्णाचा वेल असं सुद्धा म्हटलं जातं. ज्या गोक ज्या गोकर्णाच्या झाडाला निळ्या रंगाची फुलं येतात तर ती फुलं अतिशय अत्यंत प्रिय आहे शनिदेवांना आणि म्हणून या दिवशी तुम्ही गोकर्णाच्या वेलाची जी पूजा आहे तर ती तुम्हाला करायची आहे. त्या त्या वेलाला जर फुले असतील तर ती तोडून तुम्हाला घेऊन यायची आहे आणि शनिदेवांना अर्पण करायची आहे. आणि फुले अर्पण केल्यानंतर तुमची इच्छा ही तुम्हाला तिथे बसून व्यक्त करायची आहे. या गोकर्णाच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी असते. ज्या घरामध्ये हे गोकर्णाचं झाड असतं तिथे माता लक्ष्मी अखंड निवास करत असते. त्या घरात कधीही पैशाची उणीव, चणचण, कमतरता जाणवत नाही आणि म्हणून तुम्ही अशा या गोकर्णीच्या फुलाचा उपाय देखील शनी जयंतीला करू शकता. यानंतर समोरचं झाड आहे ते म्हणजे पिंपळ वृक्ष. पिंपळ वृक्ष जो आहे तर तो अतिशय अत्यंत शुभ मानला जातो. पिंपळ पिंपळामध्ये तेहतीस प्रकारच्या देवी देवता निवास करत असतात आणि या पिंपळाला अमृताचे झाड असे सुद्धा म्हटले जाते. पिंपळ पिंपळ वृक्षाला कल्पवृक्ष असे देखील नाव देण्यात आलेले आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू देव निवास करतात, त्याचबरोबर माता लक्ष्मी निवास करते. शनिदेव पितृ हे देखील या वृक्षामध्ये वास करत असतात आणि शनी जयंतीला या वृक्षाची पूजा करणे अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्हाला एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत, थोडंसं दूध टाकायचं आहे, मोहरीच्या तेलाचा एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि या पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. सर्वप्रथम जिथे हा दिवा प्रज्वलित तिथे गेल्यावरती तुम्हाला हा दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर हे पाणी जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करून तुम्हाला तुमच्या उजव्या हाताचा स्पर्श या वृक्षाला करायचा आहे आणि तुमची जी काय इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या झाडांना स्पर्श करायचा आहे. आता या सर्व झाडांना स्पर्श केला पाहिजे असे काही नाही, परंतु तुमच्या जवळ घराजवळ जर ही सर्व झाडे असेल तर त्या झा तुम्ही सर्व झाडांची पूजा केली तरीही चालेल किंवा ज्यांना जे झाड शक्य झालं तरी एका कोणत्याही एका झाडाची पूजा केली तरी देखील चालणार आहे. ज्या झाडाला फुले असेल तुम्ही शनी देवांना सहज अर्पण करू शकता, तर त्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता ज्या झाडाला फुलं येतात, आता तुमची एखादी कठीणातील कठीण इच्छा आहे मग ती पूर्ण होत नाही, तर मग आता फुले कोणत्या झाडाला येतात, तर गोकर्णाच्या वेलाला फुलं येतात, याला रुईच्या झाडाला फुलं येतात किंवा शमीपत्राच्या झाडाला फुलं येतात. तर या झाडाचं तुम्हाला पूजन करायचं आहे, ती फुलं तोडून आणायची आहे आणि ती तुम्हाला शनिदेवांना अर्पण करायची आहे, मारुती रायांना अर्पण करायची आहे. सोबतच पिंपळ वृक्षाची देखील पूजा करायची आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जी झाडं शक्य होतील त्या झाडांचं मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने पूजा करायची आहे, उपाय करायचा आहे. व ज्यांची श्रद्धा आहे, ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच उपाय करा. ज्यांची श्रद्धा नसेल त्यांनी नाही उपाय केला तरी देखील चालणार आहे. तर चला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने सव्वीस मेला सोमवारी आवर्जून शनी जयंतीच्या दिवशी उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम शनी देवाय नमः असा मंत्र आवर्जून टाईप करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आणि हो, जाता जाता एक सांगेन, आवाजाला थोडं इग्नोर करा, कारण माझा माझी तब्येत थोडी खराब असल्यामुळे आवाज तुम्हाला वेगळा येऊ शकतो.